हाय हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shital kumbhar vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे शूट केलेला होता, व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामुळे मी याच्यातच ॲड करत आहे. तर इथे मी मच्छी बनवली आहे, कोलंबीचा रस्सा बनवला आहे आणि त्याच्यानंतर मुलींनासुद्धा ट्युशनवरनं आल्यावरती खायला दिलं होतं. तर हे बघा, दोघींना प्लेट करून दिलेली आहे. मी मच्छी फ्रायच करत होती, त्यांना भूक लागली होती म्हणून त्यांना तोपर्यंत जेवायला दिलं मी. तर यांची मस्ती चाललेली आहे, इकडून तिकडून फिरत आहे आणि लाईटसुद्धा ऑफ करून, तर मच्छीचा काटा नाही जाणार का यांना? तर त्यांना मुली लाईट लावून खावा, तर नाही बोलतात, नाही मच्छीला काटा नाही आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी यांना स्कूलमध्ये सोडून <clears throat> आली होती आणि संध्याकाळी आता घ्यायला चालली होती. तर असं छोटंसं शूट केलं होतं. संध्याकाळी मला एक पार्सल रिसीव झालं होतं स्कूलमधून आल्यावरती. तर बघूया आपण ओपन करून. तर हे पर्पल ॲपवरचं पार्सल आहे. <clears throat> तर त्याच्यामध्ये मी रोजमेरी वॉटर वाप मागवलं होतं. त्याच्यानंतर रोजमेरी वॉटरचा खूप छान फरक पडलेला आहे मला. कोणाचे हेअर लॉस होत असतील, हेअर फॉल होत असेल तर रोजमेरी वॉटर यूज करा, खूप छान आहे. मी मला तर वन इयर होईल मी यूज करत आहे, पण मला खूप छान रिझल्ट आलेला आहे. बेबी हेअरसुद्धा यायला लागलेले आहेत त्याच्यामुळे. आणि मला हे गिफ्ट आलेलं आहे, त्याच्यावरती एकावर एक फ्री आलेला आहे. त्याच्यानंतर मी हे जास्तसुद्धा कॉस्टली नाही, टू फि टू हंड्रेडच्या अंदर आहे मला वाटतं असं. तर हे बघा, परी ट्युशनवरून आलेली आहे. मी गिफ्ट ओप हे सॉरी पार्सल ओपनिंग करत होती तेवढ्यात ती सुद्धा ह्या दोघी ट्युशनवरनं आल्या. नंतर मला टाईम नव्हतं शूट करायला, कारण मला एका ठिकाणी बड्डेला जायचं होतं. तर म्हटलं आधी हे ओपन करून याची व्हिडिओ करते. तर हे आहे एन वायचं pro cream five in one या फोर वन एस असंच काहीतरी आहे. त्याच्यानंतर एक लिपस्टिक होती, ब्लश होतं. तर एवढ्या वस्तू आल्या होत्या मला वन डेमध्येच आलेलं आहे पार्सल. जसं ऑर्डर केलं तर लगेच म्हणजे त्यांची डिलेवरी इतकी फास्ट असते ना की नेक्स्ट डेला पण ऑर्डर येते किंवा डे टू डेलासुद्धा येते. खूप छान आहे. तर इथे किट्टू ओपनिंग करत आहे, ती व्हिडिओमध्ये दाखवते की काय काय आणलेलं आहे. कारण व्हिडिओ काढताना ना या दोघींचं खूप मध्ये मध्ये लुडबुड चालू असते, तर तिला दाखवायचं होतं जे जे प्रोडक्ट आहेत ते. तर ही आहे प त्याची लिस्ट जे जे आपण मागवलेलं आहे. पॅकिंगसुद्धा खूप छान होती, एकही प्रोडक्ट डॅमेज होत नाही कधी पण कोणत्याही त्यांच्याकडचं पार्सलमध्ये. आणि लिपस्टिकचं हे न्यूड शेड आहे, न्यूड शेडमध्ये मागवलेली होती. तर फर्स्ट टाईम मी ही न्यूड शेडमध्ये केलेली आहे ऑर्डर. तर बघूया कसं वाटतं तुम्ही थोडंसं तुम्हाला त्याचा कलर कसं आहे ते दाखवते, कारण की व्हिडिओमध्ये तुम्हाला कलर अलग दिसेल आणि असं प्रत्यक्षात लावलेलं कलर थोडं अलग दिसेल, कारण कॅमेऱ्यामध्ये थोडंसं कलर आपल्याला डार्क किंवा फेंट असे वाटेल.
तुम्हाला एक त्याचा कलर दाखवते मी कसं आहे. लाईट कलर आहे, एकदम स्किन टोनसारखं, म्हणजे आपल्या ओठाला पूर्ण सूट होऊन जाईल. न्यूड शेड आहे. मला लिपस्टिकची प्राईस आहे one fifty, I think one फिफ्टीच्या रेंजमध्ये मिळालेलं आहे. हे ब्लश आहे एन वाय इन्स्टंटचं. तर हे प्रोडक्ट मागवले. त्याच्यानंतर मी बड्डेसाठी तयार झाली, कारण बिल्डिंगमध्ये आमच्या शेजारी राहतात, त्यांच्या मुलीचा बड्डे होता. तर हे बघा, जे प्रोडक्ट ऑर्डर केले होते तेच प्रोडक्ट मी यूज करून पाहिलेले. इन्स्टंट असं मेकअप झटपट होतं, लाईट मेकअप एकदम, जास्त डार्कसुद्धा नाही, डेली यूजसाठी ठीक आहे. आणि त्याच्यानंतर मी ती जी लिपस्टिक मागवलेली होती, ऑर्डर केलेली, ती लिपस्टिक लावलेली, एकदम लाईट शेड आहे आणि खूप छान आहे. तर परीसुद्धा रेडी झालेली आहे. आणि स्कूटू ट्युशनवरून आल्यावरती घरात नुसतं वह्यांचा पसारा चालू असतो, त्यांचं स्टडी चालू असते ना, त्याच्यामुळे वह्या त्या सगळ्याभर पसरलेच असतात. आज किचनमध्ये काही बनवलेलं नाही आहे, कारण जिथे बड्डेला जाणार तिकडे आज जेवण होतं, त्याच्यामुळे फुकटात खाऊन यायचं आहे आपल्याला जाऊन तिकडे. त्यामुळे आज जेवणाचं काही टेन्शन नाही आहे. तर इकडं मॅडमचा मेकअप चाललेला आहे. तर हे बघा, ही सा साडी जी मी वेअर केलेली आहे ती आरती नवघणे यांच्या आय डीवरून आलेली आहे, तिथून घेतलेली आहे. ही साडी परचेस केलेली आहे, फ्रीशी नाही आहे आपल्याला. तर खूप छान अशी साडी आहे, आर सी कलेक्शनमधून रिसीव झालेली आहे. त्याच्यानंतर जे मंगळसूत्र घातलेलं होतं वरचं, ते जिवामीमधून आलेलं आहे, ते सॉरी जराकीमधून आलेलं आहे. ते हे जराकीचं एक पार्सल रिसीव झालेलं होतं. तर बघूया, त्याच्यामध्ये क्यूट एक क्यूट एकदम खूप छान क्वालिटी असं मंगळसूत्र मला रिसीव झालेलं आहे. तर मंगळसूत्राची क्वालिटी खूप छान होती. शॉर्ट मंगळ एम एस आहे हे, खूप छान. हे मला गिफ्ट आलेलं आहे त्याच्यावरती. ते बघा, गिफ्ट आलेले सुद्धा खूप खूप म्हणजे खूप छान आहे. क्वालिटी पण बेस्ट आहे. मी डेली यूज करते, काही होत नाही. गरम पाण्यामध्ये सुद्धा यूज करत आहे. प्रोडक्ट खूप छान आहेत. जराकी डॉट कॉमवरती जाऊन तुम्ही परचेस करू शकता. सेवन नाईंटी नाईनला आहे आणि त्याच्यावरती एक फ्री आहे. खूप छान क्वालिटी, खूप बेस्ट क्वालिटी मी तर बोलेल एकदम. आणि प पेमेंटसुद्धा खूप कमी आहे, प्राय खूप कमी प्राईजमध्ये आहे. Thank.